भाग्यविधाते न भूत न भविष्यती या ठिकाणी अशा प्रकारचा दिवस ज्यांच्या जीवनामध्ये आनंदाचा उगवला तो असा आमचा खताळ परिवार. माझ्या वडिलाची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आपल्या आईच्या या ठिकाणी पावलावर पाऊल देऊन एक प्रामाणिकपणाचं सेवेचं फळ मी इथून मागच सांगत होतो आणि आताही सांगतो, प्रामाणिकपणाने कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीचं कष्ट केलं तर फळ देणारा भगवान परमात्माचा विटेवरचा मालक तुम्हा आम्हासाठी उभा आहे. खताळबाईंनी सुद्धा आयुष्यभर नवले बाबांची सेवा केली, दिंडीची सेवा केली. साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या अहिल्यानगरचे या ठिकाणी पालकमंत्री आणि या ठिकाणी आमच्या महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी साहेबांनी एकनिष्ठ सेवा केली आणि त्याचंच फळ म्हणजे एवढा मोठा या ठिकाणी आनंदाचा क्षण संगमनेर तालुक्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. ते म्हणजे आपले आदरणीय आमदार अमोलजी खताळ साहेब आपल्या बाळेश्वर दिंडीच्या वतीने, नवले बाबांच्या वतीने या ठिकाणी साहेबांना धन्यवाद देतो आणि आमच्या वारकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जोरदार साहेबांचं स्वागत होत आहे.